पण पिलू, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार महाराष्ट्र पब्लिक. हॅलो, बोल की चिवड्या.
हाय असं.
हाय. अजून थोड्या दिवसानं म्हणेन, अजून काय नाही. तर आज आहे चिवचा वाढदिवस. बोल बाळा.
एक वर्षाची झाली.
तिला काय काय बोलता येतंय? आत्या, मामा.
ए, बाबा चाललं. बाबा चाललं.
बाय. काय घे, काय घे, काय घे? हा? बोल की तर, बोल, बोल, मी आलो, बोल, बोल, मी आलो. नाही जात, नाही जात, नाही जात, थांब. नाही जात.
बाहेर चाललंय सकाळपासून उठ. घ्या, घ्या.
चल, चल, चल.
ए.
ए, चल, ए.
सकाळपासून उठल्यापासून तिचा येच दणकायचंय उठल्यापासून. ए, ये, काय ये, ये.
चल.
हा? मी आलो आत्याकून, आत्याकून येतो, हा.
चल. ते बाबाला सोड ना.
बाबाला काय सोडा नाही बाबड्या. चला तर मित्रांनो, चिवचा वाढदिवस आहे, पण मी चाललोय त्या आत्याला भेटायला, परीच्या आत्याकडे चाललोय मी. यायचंय? नको आहे बाई, लय लांब आहे. हा, काही नाही. आलो मी थोड्या वेळानं आलो. एक 2 वाजेपर्यंत माघार येतोय. हं? आत्याच्या पप्पाला दवाखान्यात आहे. रड नको, आलो मी. तर मित्रांनो, जाऊन आलो मी, काय व्हिडिओ वगैरे बनवला नाही आहे. तिथे गेलो की ते जाम इमोशनल झालो मी. परिस्थिती एवढी वाईट आली आहे की विचारायची सोय नाही. मी व्हिडिओमध्ये बी घेतलं नाही ताईला. तर ताईनं व्हिडिओ तुम्हाला जर बघायचं असेल तर ताईचं संध्या शिशुपाल म्हणून असं आयडी आहे, सुंदरी. तर जाऊन बघा. त्यांच्या वडिलाची अवस्था खूपच बिकट झाली आहे, म्हणजे आजार वाढतच चालला आहे. तिकडं जरा आवाज जास्त येत होता, म्हणलं इकडं यावं जरा ह्या रूममध्ये. तर मित्रांनो, हे बांधकाम चालू आहे शेजारी, दोन रूमांचं काम चालू आहे. दोन रूमा ओके, त्या भाडोत्री आहेत. तर माझ्या पद्धतीनं बी मी काय ताईला मदत करणार आहे, त्या विषय नाही आहे. पण त्यांच्या घरात फक्त जी सुंदरी म्हणताय ना, आपली परीच्या आत्या, त्या सगळ्यात मोठे आहेत. आणि त्यांच्याहून एक लहान बहीण आहे त्यांची, परत सगळ्यात बारका म्हणलं तर भाऊ आहे. करता धरता माणूस ज्या वेळेस हे होतो ना, काय म्हणतात त्याला, आजारी हो, म्हणजे थकतो किंवा त्याच्यावर काहीतरी आजाराचंच मोठं संकट येतं, त्यावेळेस घरातल्या माणसाचा पूर्ण आधारच खचून जातो. आणि खरंच अशी वेळ कधीच कुणावर येऊ नये. बऱ्याच ठिकाणचे अनुभव घेतला आहे मी, पण काय लय अवघड आहे. दवाखान्यातले तर एवढे पैसे जातात, विचारायची सोय नाही मित्रांनो. आज चिऊचा वाढदिवस आहे, आम्ही पुण्यामध्ये आहे. खरं तर मी संध्याताईलाच भेटण्यासाठी खास आलो आहे. बड्डे कुठं जरी केला तरी काय विषय नव्हता. बड्डे गावा आपलं टेंभुर्णीलाच करायचा होता, पण संध्याताईला भेटण्यासाठी, त्यांच्या वडिलांना भेटण्यासाठी खास मी आलो होतो मेन म्हणजे. पण खूपच वाईट वाटतंय आता. बिल तर भरपूर झाले आत्तापर्यंत, त्यांचे लाखाच्या पुढे आकडा गेला आहे आणि घरात करता धरतं कोणी नाही आहे बी. संध्याताईला पण असं आपल्याकडंच काम असतंय. एक बारामतीला पण शूटला जातात त्या. आपल्याकडलं बी काम कसं होतंय, जरा आपल्याकडलं शूट प्रॉब्लेम होते, त्यामुळे आपल्याकडं बी कंटिन्यू काम ठेवत नाही आपण. आपल्याला महिन्याचे व्हिडिओ आपण लय झाले एक 10 व्हिडिओ बनवतो. 10 व्हिडिओ झाले की आपल्याकडलं बी काम त्यांना नसतंय. तर होता येईल तेवढा आता मी प्रयत्न करणार आहे की त्यांना कंटिन्यू काम माझ्याकडे घडावं आणि होता येईल तेवढं त्यांचं कर्ज नील व्हावं. त्यांना मी म्हणतो की बाबा आता इथून पुढं काम कंटिन्यू करूया, म्हणजे त्यांना पण पैसे जातील आणि माझ्याकडून मी होता येईल तेवढी मी मदत करणार आहे त्यांना. चला तर आता काय मी काय व्हिडिओ बनवला नाही, ताई बी दावले नाहीत, पेशंट दावले नाहीत. कसं काय लोक दावतात, पण माझी इच्छा झाली नाही दावायची. खूपच सिरियस मॅटर होता तो, दावण्यासारखं काय नाही. हॉस्पिटलचा ह्याचा व्हिडिओ दावायचं म्हणलं की नको वाटतात आणि बाकीचे लोक काय बी बोलतात, त्याच्यामुळं कॅन्सल केलं दावायचं. तर आता शिव काय करते बघू. मी आलोय घरी. शिव खेळते जाम, बरी झाली. ताप झाली तिचा, ह्या साईडचा दात आला, दोन दात आले आणि आता ताप इकडला दात निघल्यामुळे तिला ताप आला होता. तर बघू आता लय खेळती मगाचपासून आल्यापासून. तुम्हाला दावायचंच राहिलं, चला दावतो. इकडे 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 ये, इकडे ये, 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 ये. आला का? आला आला आला. I, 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 I. चल येतो.
काय?
चिऊचा बर्थडे.
हॅपी बर्थडे टाकला.
टाकलाय का ते? काय खाते तू? तू अवतार कसा आहे? केस कसे आहेत तुझी? हा?
तुझे बाबा व्हिडिओ काढायले.
कसलं तुझी केस आहेत ग हे? की भांग जरी पाडला तर ते शिळपाटल्या दिसतंय. कसली स्टाईल करायला बाळा तुझी, म्हणजे तू छान दिसशील.
तुमच्या पोरासारखी.
मला काय पोरग आहे का? हा परी, काय खाती? तो चिवला कशी चारते. चिवडे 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 चिवडे, आई, आई, आई. चिवडे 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 चिवडे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय हो, दीदी कशी करते बघ. हं, खा. अयो अयो. आ होय चो, काय खाते तू? काय काय खाते तू? काय खाते? यायचं का वरती?
ये.
हा, त्याच्यावर बस, त्याच्यावर बस, बस ह्याच्यावर.
बस ह्याच्यावर.
ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस. गोहाडा बघा, टुकडुक टुकडुक टुकडुक.
हलू ना.
ए चला, टुकडुक टुकडुक. थांब थांब, मी ओढतो. टुकडुक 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 टुकडुक. कुठं चालला चो? कुठं चालला? कुठं कुठं चालला तू? आ अय अय अय.
परी, नीट खेळव त्याला, नीट. हा?
बाबा, अवतार कसं केली आहे?
तिचे केसच बघ की कशी आहे ते. पारुशी सदा ना कदा पारुशी. काय काय बाय? अगं, दोघी दोघी बसल्यावर पडल किती. हा का बाय? काय सोन्या पिलो?
चला, हॅलो तिला.
काय? अयो, काय वाजलं ग? काय वाजलं? दरवाजा. <laughs> दरवाजा लावला नसल्यामुळे फाट करणं वाज सगळेच गाव. काय काय?
चालली चालली गाडी, चालली गाडी, चालली. कुठे चालली गाडी?
कुठे चालली बाळा गाडी?
चालली मला टेंभुर्णीला.
टेंभुर्णीला चालली. कधी जायचं टेंभुर्णीला आपल्याला?
तुम्ही जा, आम्ही येतो मागून.
येच नाही तुला राहते का इथंच कायमची? काय आजारी होतो, 2 दिवस झालं जाम आजारी होतो मित्रांनो. फॅनमुळे काय ऐकू येणार नाही. तर आता सकाळपासून औषधं दिली होती त्याला, क्लिअर खड झालं. आज सकाळपासून एकच दणका काय ए ए असंच बोल त्या का काय काय आ पिलो. आता पिलो तर मी काय बोलायला कळत नाही, पण तरी पण पिलो, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याला काय कळतंय? मोठं झाल्यावर बघा बाळा ही व्हिडिओ. पहिला वाढदिवस आहे वर्षाचा. आम्ही प्रत्येक महिन्याला एक सेलिब्रेट करत होतो तिचं, पण ते सोडत कंटाळा झाला सोडायचा. सगळं आहे माझ्याकडे, एका दिवशी सगळं सोडतो. पहिल्या महिन्यापासून ते 11व्या महिन्यापर्यंत कसं केलं होतं, तर एक बर्थडे मिसच झाला तिचा. काय टेन्शन, कामानिमित्त झालं होतं, ते मिस झाला. तर आज चिवड्याचा बर्थडे आहे. काय काय मी बी लवकर बोलणार आहे, लवकर हसवणार आहे म्हणा. हा, परीपेक्षा लय फास्ट बोलणार आहे. सेम माझ्यासारखी कॉपी का नाही, झेरॉक्स कॉपी. तर मित्रांनो, उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पर्याय चिवचा बर्थडे कसा सेलिब्रेट केला ते दाखवतो. औ काय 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 यो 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 यो. लय आताच खेळायला लागलं, बरं वाटायला लागलं. लेकर खेळत असली तरच बरं वाटतं, नाही तर खूप हे होतं. चलो, ओके मित्रांनो, तर बाय बाय. तर नेक्स्ट व्हिडिओ बघा, चिवचा बर्थडेचा व्हिडिओ येईलच.